नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर या घटकावर आतापर्यंत विचारलेले मागील प्रश्नपत्रिकेतील प्रश्न. तर पहा, वेळ न लावता आपण लगेच सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे दोन हजार चोवीसच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये विचारला होता इयत्ता पाचवीच्या. तर प्रश्न आहे पहा, पंधरा मार्चला सोमवार आहे तर त्या महिन्यात कोणता वार पाच वेळा येईल? ठीक आहे, आपल्याला सांगितलंय की पंधरा मार्चला सोमवार आहे. आम्ही इथं लिहितो पंधरा मार्च, कोणता वार आहे? सोमवार. बर, आता या महिन्यामध्ये कोणता वार पाच वेळा येईल असं विचारलंय. पाच वेळा. आता पाच वेळा कधी येऊ शकतो? बघा, मार्च हा कितीचा महिना आहे, किती दिवसांचा? मार्च तसं पाहिलं तर एकतीस दिवसांचा महिना आहे, बरोबर आहे ना? त्याच्यापैकी बघा तुम्हाला माहिती आहे दर सात दिवसानंतर पुन्हा तोच वार येतो, म्हणजे सात चौक अठ्ठावीस जर आपण वजा केली तर खाली किती उरतात बघा, तीन, बरोबर ना? म्हणजे तीन वार असे आहेत मार्च महिन्यामध्ये, किंवा आपण त्याला म्हणू एकतीस दिवसांचा जो महिना असतो त्याच्यामध्ये तीन वार, तीन कोणते? एक तारखेचा, दोन तारखेचा आणि तीन तारखेचा. हे जे वार असतात हे पाच वेळा येतात. किती वेळा येतात? पाच वेळा येतात, बरोबर ना? ही महत्वाची गोष्ट आहे. आता बा याच्यामध्ये मग आपल्याला काय करायचंय, आपल्याला एक तारखेचा वार काढायचा आहे. पंधरा मार्चला सोमवार आहे, मग त्याच्यातून आपण सात वजा करू, कारण सात दिवसानंतर पुन्हा तोच वार येतो ना, त्याच्या मागे गेले काय पुढे गेलं काय, म्हणजे पंधरातून सात गेले आठ. आठ मार्चला कोणता वार आला? तोच असणार आहे, कोणता? सोमवार. परत त्याच्यातून सात वजा करू आपण, आठातून सात गेला एक मार्च. एक मार्चला कोणता वार आहे? सोमवार आहे, बरोबर. एक मार्चला सोमवार आहे, मग दोन मार्चला कोणता असणार आहे? मंगळवार असणार आहे, बरोबर आहे. नंतर तीन मार्चला कोणता वार असणार आहे? बुधवार असणार आहे, राईट. म्हणजे आपल्याला काय म्हटलंय, कोणता वार पाच वेळा येणार आहे? तर मी तुम्हाला म्हटलं ना, आता एकतीसचा जर महिना असेल तर पहिले तीन वार, म्हणजे एक तारीख, दोन तारीख, तीन तारखेचे, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार हे यापैकी वार हा पाच वेळा यायला पाहिजे. मग इथं ऑप्शन मध्ये बघा या तिन्हीपैकी कोणता आहे आपल्याला, तर बुधवार हे ऑप्शन मध्ये आहे, म्हणजे आपण त्याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन लिहून टाकणार आहे. एकदम सोपं आहे पहा मित्रांनो, सहज लक्षात ठेवू शकता तुम्ही. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याकडे आहे, दोन हजार तेवीस ला विचारला होता स्कॉलरशिपमध्ये. सन दोन हजार दहा ला प्रजासत्ताक दिन मंगळवारी असल्यास त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी असेल? म्हणजे प्रजासत्ताक दिन आपल्याला दिलाय दोन हजार दहाचा, तो कधी आहे? मंगळवारी. तर आपल्याला शिक्षक दिन विचारलाय, त्याच्यासाठी आपल्याला माहित पाहिजे की हे दिन जे आहे ते माहित पाहिजे. जसे प्रजासत्ताक दिन आपल्या सर्वांना माहिती कधी असतोय, सव्वीस जानेवारी. मग आपण लिहू या ठिकाणी सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन.
कोणत्या वारी येतोय? मंगळवारी, मंगळवार, बरोबर. सव्वीस जानेवारीला मंगळवार आहे. तर त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी असेल? तर आपल्याला माहिती आहे शिक्षक दिन कधी असतो? शिक्षक दिन असतो पाच सप्टेंबरला. कधी असतो? पाच सप्टेंबरला. तर आपल्याला विचारलंय शिक्षक दिन कोणत्या वारी येईल, म्हणजे पाच सप्टेंबरला कोणता वार असेल. एकदम सहज आपण सोडवणार आहेत पहा मित्रांनो, जास्त काही कॉम्प्लिकेटेड नाहीये. आता पहा या ठिकाणी आपण काय करणार आहेत, जानेवारीपासून सप्टेंबरपर्यंत आपण म्हटले दिवस काउंट करणार आहेत. ते कसे काउंट करायचे पहा. आता पहिला जो आहे जानेवारी, त्याचे आता सव्वीस जानेवारी म्हणजे जानेवारीचे एकूण एकतीस दिवस असतात, त्याच्यापैकी सव्वीस गेले म्हणजे किती राहिले? मी तर लिहितो पहा, जानेवारीचे किती दिवस राहिले? पाच, कारण सव्वीस आणि पाच एकतीस, बरोबर आहे. त्याच्यानंतर फेब्रुवारीचे किती घ्यायचे आता? आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दोन हजार दहा आपल्याला दिले. दोन हजार दहा लीप वर्ष आहे का? नाही, साधं वर्ष आहे. साधं वर्ष असेल तर फेब्रुवारीचे किती असतात? अठ्ठावीस, आणि लीप वर्ष असेल तर एकोणतीस असतात. मात्र एवढं सगळं नाही लक्षात ठेवायचं पहा मित्रांनो. एकतीस दिवसाचा महिना असेल तर तीन दिवस घ्यायचे, त्याच्यानंतर तीस दिवसाचा महिना असेल तर दोन घ्यायचे, एकोणतीस दिवसाचा महिना असेल तर एक घ्यायचा, आणि अठ्ठावीस दिवसाचा महिना असेल तर आपल्याला शून्य घ्यायचे. तुम्ही म्हणता नाही असं का? कारण तुम्हाला माहिती आहे दर सात दिवसांनी तोच वार. सात चौक अठ्ठावीस खाली उरले तीन, सात चौक अठ्ठावीस खाली उरले दोन, सात चौक अठ्ठावीस खाली उरला एक, सात चौक अठ्ठावीस शून्य उरला. म्हणजे हे पूर्ण संख्या न घेता आपण हे अंक घेत जायचे. जसं की फेब्रुवारी मी म्हटलं दोन हजार साधं वर्ष आहे, साधं वर्ष म्हणजे अठ्ठावीसचा असतो, म्हणजे आपण किती घेणार आहे? शून्य. त्याच्यानंतर मार्च एकतीसचा असतोय, आपण घेणार आहे तीन. त्याच्यानंतर एप्रिल तीसचा असतो, आपण किती घेणार आहे? दोन. त्याच्यानंतर मे एकतीसचा असतो, आपण किती घेणार आहे? तीन. त्याच्यानंतर जून, जून कितीचा असतो? तीसचा, मग आपण दोन घेणार आहे, बरोबर ना. त्याच्यानंतर जुलै, जुलै कितीचा असतो? एकतीसचा, आपण किती घेणार? तीन. त्याच्यानंतर ऑगस्ट, ऑगस्ट कितीचा असतो? तो पण एकतीसचाच असतो, किती घेणार आहे? तीन. आणि सप्टेंबर या ठिकाणी बघा आपला मित्रांनो, सप्टेंबर जो आहे, जे आपल्याला ज्या महिन्याची तारीख दिलेली ती आपण पूर्ण घ्यायची, म्हणजे पाच सप्टेंबर आपण पूर्ण घेणार आहे पाच, समजतंय? कारण तो महिना आपण क्रॉस करून पुढे गेलेलो नाही येतो पहा. ह्याची सगळ्यांची बेरीज करून घेऊ आपण पटकन. पाच आणि तीन आठ आणि दोन दहा, तीन तेरा आणि दोन पंधरा, तीन अठरा, तीन एकवीस आणि पाच सव्वीस. आता हे जे काही बेरीज आली ना, ह्याला काय करा, सात सातने भागा. कितीने भागा? सातने, कारण सव्वीस दिवस पुढे नेण्यापेक्षा सातने भागू आपण, कारण सात दिवसानंतर पुन्हा तोच वार येतो. सात त्रिक एकवीस, बरोबर आहे. खाली किती उरले बरं? पाच उरले, राईट ना. म्हणजे आपल्याला काय करायचंय, पाच दिवस पुढे घ्यायचेत आपल्याला. पाच दिवस पुढे घ्या किंवा दोन दिवस मागे घ्या तरी पण आपलं उत्तर येणार आहे बा. मंगळवार होतो, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? रविवार आपलं उत्तर येणार आहे. पहा, समजतंय ना? मंगळवारच्या पुढे किती दिवस? पाच दिवस पुढे घेतला आपण, रविवार उत्तर आलंय. पर्याय क्रमांक एक आपला अगदी बरोबर आलाय. पहा, येते लक्षात? आता हा सुद्धा प्रश्न पहा मित्रांनो, सेम त्याच पद्धतीचा आहे. बारा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी शनिवार होता, तर त्या महिन्यात खालीलपैकी कोणते वार पाच वेळा येतील? ठीक आहे, तीन वार या ठिकाणी दिले आहेत. साहजिकच आहे, ऑगस्ट म्हटल्यानंतर एकतीसचा महिना असतो, बरोबर ना? मग सात चौक अठ्ठावीस वजा केले आपण आठ ना, हे का वजा करतो आपण? कारण सातने भाग जाईल तेवढा, तर अठ्ठावीस पर्यंतच भाग जातोय ना. मग किती उरले? तीन. तीन जे असणार आहेत म्हणजे कोणते? एक, दोन आणि तीन. ह्या तीन तारखेचे वार जे आहेत ते किती वेळा येणार आहेत? पाच वेळा येणार आहेत. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, या तीन तारखांचे वार आपल्याला काढायचे आहेत थोडक्यात. इथं दिले आपल्याला बारा ऑगस्ट. बारा ऑगस्टला कोणता वार आहे? शनिवार आहे पहा, बरोबर ना? आपण सात वजा करू, रिव्हर्स यायचे आपल्याला एक ऑगस्ट पर्यंत यायचे ना. बारातून सात गेले पाच ऑगस्ट. पाच ऑगस्टला कोणता वार येतोय बरं? तोच वार असणार शनिवार, राईट ना? कारण सात दिवसानंतर पुन्हा तोच वार असतो. ओके, बरं, पाच ऑगस्टला शनिवार आहे, मग चारला कोणता येईल बरं? त्याच्या अगोदर म्हणजे शुक्र, शुक्रवार, बरोबर आहे. तीन तारखेला कोणता येईल? गुरुवार, बरोबर आहे. त्याच्यानंतर दोन तारखेला कोणता येईल? बुधवार. सोपं, अगदी सोपं. आणि एक तारखेला कोणता येणार आहे? मंगळवार. कोणता येणार आहे? मंगळवार. आणि आपल्याला काय विचारले? पाच वेळा येणारे वार कोणते? या पहिल्या तीन तारखेंचे, एक दोन तीन तारखेंचे वार. म्हणजे हे जे हे किती वेळा येणार आहेत? पाच वेळा येणार आहेत. पहा, मंगळवार, बुधवार, गुरुवार हे ऑप्शन आपलं येणार आहे. पहा कोणत्या पर्यायामध्ये दिसते तुम्हाला? मंगळवार, बुधवार, गुरुवार, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला अगदी बरोबर येतोय, अगदी सहज सोडवलेले आहे आपण. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, दोन हजार एकवीस ला विचारला होता स्कॉलरशिप परीक्षेमध्ये. एक फेब्रुवारी दोन हजार सोळाला सोमवार होता, तर आपल्याला एक फेब्रुवारी दोन हजार दहाला कोणता वार असेल? पहा एकदम सोपं आहे. एक फेब्रुवारी दोन हजार सोळाचा वार आपल्याला दिलाय, तो किती दिलाय? कोणता दिलाय? सोमवार दिलाय, बरोबर आहे. आणि आपल्याला विचारलंय एक फेब्रुवारी किती? दोन हजार दहाचा विचारलंय आपल्याला, बरोबर आहे ना? म्हणजे आपल्याला पाठीमाग जायचंय, पहा रिव्हर्स जायचंय, बरोबर ना? सगळ्यात अगोदर काय करा तुम्ही यांची सालाची, आता ही जी तारीख आहे ना पहा, तारीख सारखी एक एक किंवा दोन दोन जी जी असेल, जी तारीख सारखी असेल तर सरळ सरळ पहा दोन हजार सोळा मधून दोन हजार दहा काय करा, वजा करा, किती येणार आहे? सहा. हे झाले सहा. आता याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्यायचे अजून कसं असतंय पहा, साधं वर्ष जर असेल ना तर एक दिवस पुढे ढकलायचा असतो आणि लीप वर्ष जर असेल तर दोन दिवस पुढे ढकलायचा असतो. आता आपण एक एक तर घेतलंच याच्यामध्ये, हे सहा आला, फरक किती आला? सहा. याच्यामध्ये काय करायचे? लीप वर्ष ऍड करायचे. किती लीप वर्ष मध्ये येतात?
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्या लीप वर्षाचा एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस होतोय का, ही महत्त्वाची गोष्ट आहे. जसे की या ठिकाणी पहा दोन हजार सोळा आणि इकडे दोन हजार दहा, आपण दोन हजार दहा पासून दोन हजार सोळा पर्यंत जाणार आहे. कालावधी लक्षात घ्या, कालावधी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही म्हणता असं कसं, कालावधी आहे एक फेब्रुवारी दोन हजार दहा ते एक फेब्रुवारी दोन हजार सोळा. मग याच्यामध्ये दोन हजार दहाचा फेब्रुवारी येतोय का? नाही. फक्त पहिली गोष्ट ते लीप वर्ष नाहीच आहे. दहा नंतर अकरा बारा, बारा हे लीप वर्ष आहे, बरोबर आहे की नाही? दोन हजार बारा हे लीप वर्ष आहे, एक झालं. त्याच्यानंतर तेरा चौदा पंधरा सोळा, आता दोन हजार सोळा हे लीप वर्ष आहे, मात्र आपण त्याच्या एकोणतीस तारखेकडे जातो का? नाही जात. का? कारण आपण एक फेब्रुवारी दोन हजार सोळा पर्यंतच काउंट करतोय ना, आपण पुढे गेलोच नाही. त्यामुळे आपण ते दोन हजार सोळा हे लीप वर्ष ग्राह्य धरणार नाही, म्हणजे आपण एकच लीप वर्ष घेणार आहे, म्हणजे सहा आणि एक सात. आता सात दिवस पुढं, सॉरी आपल्याला काय मागे जायचंय ना, हा दोन हजार सोळा दोन हजार दहा, सात दिवस मागे जायचे, म्हणजे कोणता वार येईल? पुन्हा तोच वार येईल, म्हणजे कोणता असणार आहे? सोमवार आपलं उत्तर असणार आहे. वा, अगदी बरोबर. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला अगदी बरोबर येतोय. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याकडे पहा, हा दोन हजार एकवीसलाच विचारलेला आहे. हा सुद्धा दोन हजार सतराचा प्रजासत्ताक दिन बुधवारी आला होता, तर त्यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कोणत्या वारी असेल? आता या ठिकाणी आपल्याला प्रजासत्ताक दिन दिलाय, कधीचा? दोन हजार सतराचा, म्हणजे आपल्याला सव्वीस जानेवारी, प्रजासत्ताक दिन कधी असतो? सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारी दोन हजार सतराला कोणता वार दिलाय त्यांनी आपल्याला? बुधवार दिलाय, बरोबर ना? तर आपल्याला विचारले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कोणत्या वारी असेल? आता डॉक्टर आंबेडकरांची जयंती कधी असते? आपल्या सर्वांना माहीत असेल चौदा एप्रिल. कधी असते? चौदा एप्रिल दोन हजार सतराला आपल्याला वार काढायचा आहे. पहा कोणता वार असेल. इथं सुद्धा आपण पटापट काउंट करून घ्यायचं मागाच्या सारखं. जानेवारीची किती? सव्वीस जानेवारीपासून चौदा एप्रिल पर्यंत जायचंय, म्हणजे जानेवारीचे आपण किती घेणार आहेत? जानेवारीचे शिल्लक राहिलेले दिवस सव्वीस आणि पाच एकतीस, म्हणजे पाच घेणार आहेत, कारण एकूण एकतीस असतात, सव्वीस गेले पाच राहिले. त्याच्यानंतर फेब्रुवारीचे किती घेऊ बरं? दोन हजार सतरा हे साधं वर्ष आहे, साध्या वर्षामध्ये अठ्ठावीस असतात म्हणून शून्य घेणार आपण, बरोबर ना? त्याच्यानंतर मार्च मध्ये जर आपण पाहिलं एकतीसचा महिना आहे, मग किती घेणार? तीन, आधीच्या उदाहरणाप्रमाणे लक्षात घ्या व्यवस्थित सर्वांनी. त्याच्यानंतर एप्रिल, एप्रिलमध्ये जर पाहिलं तर आपल्याला हे चौदा पूर्ण घ्यायचे आहेत, समजतंय ना? मग करा पाच आणि तीन आठ, आठ आणि चौदा किती झाले? बावीस. आपल्याला काय करायचे, हे बावीस दिवस पुढं न घेताच त्याला अगोदर सातने भागू पहा, सात त्रिक एकवीस, खाली किती उरले? एक. जी बाकी उरते ना तेवढे दिवस आपल्याला काय करायचे पुढे, कारण सव्वीस जानेवारीपासून चौदा एप्रिल पर्यंत जायचं म्हणजे पुढे जायचंय, एक दिवस पुढे म्हणजे बुधवारचा काय होणार आहे? गुरुवार. आपलं उत्तर अगदी सहज आलंय पहा मित्रांनो, बरोबर आहे का नाही? ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता? तीन नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे.
पुढील प्रश्न आपल्याकडे पहा, हा सुद्धा दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न आहे स्कॉलरशिपसाठी. सोहमचा जन्म पंधरा जून दोन हजार अकराला गुरुवारी झाला. ठीक आहे, तर त्याच्या पाचव्या वाढदिवसाला कोणता वार असेल? एकदम सोपा प्रश्न आहे पहा, तुम्ही सहज सोडू शकता याला. आपल्याला म्हणले पंधरा जूनचा जन्म आहे, पंधरा जून दोन हजार अकराला कोणता वार आहे? गुरुवार आपल्याला दिलेला आहे, बरोबर आहे. आणि आपल्याला विचारले त्याचा पाचवा वाढदिवसाला, पाचवा वाढदिवस म्हणजे कधी? आता पहा दोन हजार अकराला जन्म आहे म्हणजे दोन हजार बाराला त्याचा पहिला वाढदिवस, तेराला दुसरा, चौदाला तिसरा, बरोबर ना, त्याच्यानंतर पंधराला चौथा, बरोबर आहे की नाही. आणि दोन हजार सोळाला त्याचा कितवा वाढदिवस असणार आहे? पाचवा वाढदिवस असणार आहे पहा त्याचा, बरोबर आहे की नाही. दोन हजार अकराला जन्म आहे, मग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा, म्हणजे आपण अकरामध्ये थोडक्यात पाच मिळवले, जेवढा वाढदिवस विचारला त्याच्यामध्ये तेवढे मिळवायचे, बरोबर ना. म्हणजे थोडक्यात आपल्याला पंधरा जून दोन हजार सोळाचा वार काढायचा आहे, कोणता वार असेल, बरोबर आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक गोष्ट सुरुवातीला माहिती आहे, हे दोन हजार सोळा मधून दोन हजार अकरा गेले, हे पाच रेग्युलर पाच झाले. त्याच्यामध्ये काय ऍड करायचे तर आपण पाहिलेले मागासारखं लीप वर्ष ऍड करायचं. काय ऍड करायचं? लीप वर्ष. लीप वर्ष काय काय येतं? दोन हजार बारा हे लीप वर्ष आहे, ओके व्हेरी गुड, ते पण आपण घेणार आहे. आता दोन हजार सोळा घ्यायचं की नाही घ्यायचं, कारण दोन हजार सोळा आपला काय पंधरा जून आहे, बरोबर ना. म्हणजे आपण दोन हजार सोळाचा फेब्रुवारी क्रॉस करून जातोय, बरोबर आहे की नाही. त्याच्यामुळे आपल्याला दोन हजार सोळा घ्यावं लागेल. म्हणजे एक आणि हे दोन किती झाले? दोन लीप वर्ष, म्हणजे किती झाले? पाच आणि दोन सात दिवस आपल्याला काय करायचे पुढे, सात दिवस पुढे म्हणजे तोच वार येणार आहे, म्हणजे कोणता? गुरुवार होता तर गुरुवारच असणार आहे. म्हणजे त्याच्या पाचव्या वाढदिवसाला कोणता वार असणार आहे? गुरुवार असणार आहे. हे अगदी सहज आपण सोडू शकतोय. चला पुढे, हा दोन हजार वीसचा प्रश्न आहे पहा स्कॉलरशिपचाच. बालिका दिनानंतर किती दिवसांनी प्रजासत्ताक दिन येतो? एकदम सोपा प्रश्न होता पहा. आता याच्यासाठी आपल्याला फक्त काय माहित पाहिजे, बालिका दिन कधी असतो आणि प्रजासत्ताक दिन कधी असतो. तर आपल्याला माहिती आहे बालिका दिन कधी असतो, तो असतो तीन जानेवारीला. कधी असतो? तीन जानेवारी बालिका दिन, लक्षात ठेवायचं सर्वांनी. त्याच्यानंतर आपल्याला प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिन माहिती आहे सर्वांना, सव्वीस जानेवारी. प्रजासत्ताक दिन कधी असतो? सव्वीस जानेवारी. तर आपल्याला विचारलंय बालिका दिनानंतर किती दिवसांनी प्रजासत्ताक दिन येतो, तर यांची फक्त आपल्याला काय करायची, वजाबाकी करायची. सव्वीस मधून तीन गेले तेवीस, एवढं सोपं आहे पहा. आणि हे तर अगदी बरोबर आहे. बऱ्याच जणांना डाऊट असतो की याचं उत्तर बावीस असायला पाहिजे, पण उत्तर तालिका आहे दिलेली परीक्षा परिषदेने, त्याच्यावरती मी स्वतः पाहिलेले आहे. तर उत्तर किती येत आहे? तेवीस, हे अगदी बरोबर आहे. ठीक आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, त्याला जोडून मी घेतलेला खाली, हा दोन हजार एकोणीसचा प्रश्न आहे. ऑगस्ट महिन्याच्या सहा तारखेस शुक्रवार असेल.
ऑगस्ट महिन्याच्या सहा तारखेला काय शुक्रवार असेल, तर त्याच महिन्यामधील शेवटच्या बुधवारी कोणता वार, किती तारीख असेल? बघा सगळ्यात महत्त्वाचं बघा काय लिहिलंय, सहा तारखेला शुक्रवार आहे, म्हणजे आपल्याला आपलं म्हणता येईल सहा ऑगस्ट. सहा ऑगस्टला काय दिलंय आपल्याला त्यांनी, शुक्रवार दिलेला आहे, बरोबर आहे. आता म्हणलंय काय त्यांनी, शेवटच्या बुधवारी किती तारीख असेल त्याच महिन्याची. महिना कोणता आहे, महिना आहे ऑगस्ट. आणि ऑगस्ट महिना किती दिवसांचा असतो आपल्याला माहिती आहे, एकतीस दिवसांचा असतो, बरोबर आहे. हा तुम्ही म्हणता ना एकासाठी बघा तुमच्या लक्षात येईल लगेच. आता आपण काय करू, अगोदर पहिला बुधवार काढू, कधी येतोय, सहा ऑगस्टला शुक्रवार आहे, मग पाच ऑगस्टला काय असणार आहे, गुरुवार असणार आहे, बरोबर ना, त्याच्या अगोदर. आणि चार ऑगस्टला बुधवार असणार आहे, राईट. चार ऑगस्टला बुधवार असणार आहे, तो पहिला बुधवार झाला, बरोबर आहे की नाही. त्याच्यामध्ये जर आपण सात मिळवले, त्याच्यामध्ये आपण काय केले, सात मिळवले, म्हणजे चार आणि सात किती, अकरा तारखेला हा काय असणार आहे, दुसरा बुधवार असणार आहे, बरोबर आहे का, दुसरा बुधवार. किंवा आपण चला की तो आपल्याला त्याने आपल्याला शेवटचा विचारलाय, बरोबर आहे की नाही. त्याच्यानंतर परत सात मिळवायचे, कारण का पहिला बुधवार जर चार तारखेला आहे तर त्याच्यामध्ये सात मिळवले, त्याच्या पुढचा बुधवार येणार, दर सात दिवसांनी पुन्हा वार तोच, बरोबर ना. अकरा आणि सात किती, अठरा. अठरा तारखेला पण बुधवार असणार आहे, हा तिसरा असेल समजा, ठीक आहे. त्याच्यानंतर परत त्याच्यामध्ये सात मिळवू, अठरा आणि सात पंचवीस, बरोबर आहे की नाही. पंचवीस तारखेला हा चौथा बुधवार असणार आहे. आता जर आपण पंचवीस मध्ये जर सात मिळवले परत, तर पंचवीस आणि सात किती होतात, बत्तीस. बत्तीस तारीख असते का नाही, आपला एकतीस पर्यंतच आहे, म्हणजे हाच तो काय असला पाहिजे, शेवटचा बुधवार असला पाहिजे, बरोबर आहे की नाही. एकदम सहज तुमच्या डोक्यात आला असेल, म्हणजे पंचवीस तारखेला शेवटचा बुधवार असणार आहे. पर्याय क्रमांक दोन आपला अगदी बरोबर येतोय पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याकडे पहा, दोन हजार एकोणीसच्या स्कॉलरशिपलाच विचारलेला आहे हा सुद्धा. चैतालीचा जन्म तीन ऑगस्ट दोन हजारला बुधवारी झाला, तीन ऑगस्ट दोन हजारला बुधवारी झाला, तर तिच्या दहाव्या वाढदिवसाला कोणता वार असेल? अगदी सहज तुम्ही सोडू शकताय. तिचा जन्म कधीचा आहे, तीन ऑगस्ट, बरोबर आहे, दोन हजार दहा, आणि वार कोणता होता, बुधवार होता पहा, बरोबर. आता त्यांनी काय म्हटलंय, दहावा वाढदिवस म्हणजे पहा, सॉरी दोन हजार दहा नाही, दोन हजार साली आहे, तीन ऑगस्ट दोन हजार साली, दोन हजार साली. हा आता दोन हजार साली जन्म आहे, म्हणजे दोन हजार एक ला पहिला वाढदिवस, दोन हजार दोन ला दुसरा वाढदिवस, असं करत करत दोन हजार दहा ला तिचा काय असणार आहे, दोन हजार दहा ला हा दहावा वाढदिवस असणार आहे, बरोबर का. दहावा वाढदिवस कधी असणार तो, दोन हजार दहाला असणार आहे. म्हणजे तीन ऑगस्ट दोन हजार दहाला आपल्याला कोणता वार असेल ते विचारले. सरळ सरळ हे पहा, वर्ष जर आपण काउंट केले दोन हजार दहा मधून दोन हजार गेले म्हणजे दहा वर्ष हे झाले, बरोबर आहे ना. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, लीप वर्ष ऍड करायचे. लीप वर्ष किती येतात बरं, तसं जर पाहिलं तर आता दोन हजार हे सुद्धा लीप वर्ष आहे, मात्र त्याचा फेब्रुवारी आपण काउंट होतोय का किंवा त्याच्यात करतोय का नाही, आपण तीन ऑगस्टच्या पुढे चाललो होतो म्हणजे फेब्रुवारीचा संबंध आलेला नाही आहे दोन हजारचा. त्याच्यानंतर मध्ये जर आपण पाहिलं तर दोन हजार चार हे साल एक येते लीप वर्ष आणि दोन हजार आठ हे एक लीप वर्षमध्ये येते. ह्यामध्ये दोन हजार पासून दोन हजार दहा पर्यंत असणारे लीप वर्ष, लीप वर्ष माहिती सर्वांना, ओके. दोन हजार चार आणि दोन हजार आठ हे दोन लीप वर्ष येतात, म्हणजे याच्यामध्ये दोन आपण ऍड करणार म्हणजे किती झाले टोटल बारा. बारा दिवस पुढे घ्यायचे. आता बारा दिवस पुढे घेण्यापेक्षा आपण त्याला सातने भागू, सात एक सात, बारातून सात गेले किती पाच, म्हणजे पाच दिवस पुढे. आता पाच दिवस पुढे घेऊन चला, तीन ऑगस्टला बुधवार म्हणजे जन्म बुधवारी झालाय, आपल्याला पाच दिवस पुढे घ्यायचंय म्हणजे आता पाच दिवस पुढे घ्या किंवा दोन दिवस मागे घेतलं तरी चालतं है ना. बुधवार आहे, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार. आपलं उत्तर काय असणार आहे सोमवार, बरोबर आहे की नाही. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला अगदी बरोबर आहे. पहा मित्रांनो, पाच दिवस पुढे काय आणि दोन दिवस मागं काय, दोन दिवस मागं म्हणजे काय, बुधवारच्या मागं एक दिवस मंगळवार आणि त्याच्या मागे एक दिवस सोमवार, म्हणजे सोमवार आपलं बरोबर येते. असं केलं तरी हरकत नाही. आता पुढील प्रश्न, हा प्रश्न जसं पाहिलं तर थोडासा वेगळा आहे पहा, म्हणजे याच्या अगोदर सोडवलाय आपण, पण त्याच्या थोडं नाही असा शब्द वापरलाय. पाच जानेवारीला मंगळवार आहे, तर त्या महिन्यात कोणता वार पाच वेळा येणार नाही, पाच वेळा येणार नाही असं आपल्याला विचारलंय पहा. म्हणजे इथं बघा पाच जानेवारी कोणता वार आहे, मंगळवार, बरोबर. तर त्याच महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी महिन्यामध्येच, आता आपल्याला माहिती आहे जानेवारी हा किती किती कितीचा महिना आहे, जानेवारी हा एकतीसचा महिना आहे. मग एकतीसचा महिना असेल तर पहिले तीन वार, कारण याच्यामधून आपण अठ्ठावीस वजा करणार, सात चौक अठ्ठावीस म्हणजे तीन, तीन वार जे असतात ना ते पाच वेळा येणार. कोणते, पहिल्या तारखेचा, दुसऱ्या तारखेचा आणि तिसऱ्या तारखेचा, हे तीन वार जे येतं ते पाच वेळा येणार येतं. मग आपल्याला येणार नाही असं विचारले तर आपण अगोदर येणारे काढू, म्हणजे बरोबर ते ऑप्शन वजा होऊन जाईल. पाच जानेवारीला मंगळवार आहे ना, चला चार जानेवारीला कोणता वार येईल, त्याच्या आधीचा म्हणजे सोमवार. बरं, तीन जानेवारीला कोणता वार येईल, त्याच्या आधीचा म्हणजे रविवार. दोन जानेवारीला कोणता वार येईल, शनिवार. एक जानेवारीला कोणता वार येईल, शुक्रवार, बरोबर आहे का बघा, एक दोन तीन चार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार. आता आपल्याला माहिती आहे एक दोन तीन ह्या तारखेचे जे वार असतात ते पाच वेळा येतात. हे किती वेळा येतात, पाच वेळा. म्हणजे हे सोडून बाकीचे ऑप्शन आपलं बरोबर असणार आहे. रविवार ऑप्शनमध्ये आहे, हे कट करा. शनिवार हे सुद्धा कट करा आणि शुक्रवार हे सुद्धा कट करा. हे पाच वेळा येणार आहेत. आपल्याला काय विचारलंय, येणार नाही. सोमवार जो आहे तो पाच वेळा येणार नाही, तो किती वेळा येणार आहे, तर तो चार वेळाचे असतो पहा.
ठीक आहे, तर आपल्याला पाच वेळाचा विषय होता तर तो असं करायचा, एक दोन तीन या तारखेचे जे वार येतो एकतीसचा महिना असेल तर ते पाच वेळा येतात. ठीक आहे, तर अगदी सहज तुमच्या लक्षात आलं असेल. चला पुढचा प्रश्न आहे पहा, दोन हजार अठराचा प्रश्न आहे. दोन हजार सोळा साली नाताळची सुट्टी रविवारी आली तर दोन हजार सतरा साली महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी असेल? अगदी सोपा प्रश्न आहे पहा. नाताळची सुट्टी कधी असते? पंचवीस डिसेंबर, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपल्याला थोडक्यात पंचवीस डिसेंबर दोन हजार सोळाचा वार आपल्याला दिलाय, कोणता? रविवार, बरोबर आहे की नाही? आणि आपल्याला विचारलंय काय, महाराष्ट्र दिन कधीचा? दोन हजार सतराचा. महाराष्ट्र दिन कधी असतो आपल्याला माहिती सर्वांना, एक मे, बरोबर आहे की नाही? दोन हजार सतराचा महाराष्ट्र दिन कोणत्या वारी येईल अशा प्रकारचा प्रश्न आहे पहा. पहा नाताळची सुट्टी म्हणजे पंचवीस डिसेंबरला रविवार होता, तर त्याच्या पुढच्या वर्षी दोन हजार सतराचा महाराष्ट्र दिन म्हणजे एक मेला कोणता वार असेल? सोपं आहे, आपण पटापट काउंट करत चालू. डिसेंबरचं बघा पंचवीस डिसेंबर आहे, डिसेंबर एकतीसचा असतो की नाही, मग किती दिवस राहिले? पंचवीस आणि सहा. बघा डिसेंबरचे सहा दिवस घेतले. बरं चला जानेवारी, आता लगेच वर्ष बदललं ना, जानेवारीचे किती एकतीस असतात, म्हणजे किती घेणार आपण? तीन घेणार, बरोबर ना. त्याच्यानंतर फेब्रुवारीचे पहा, आता दोन हजार सतरा हे कोणतं वर्ष आहे? दोन हजार सतरा हे साधं वर्ष आहे, त्याच्यामुळे अठ्ठावीसच असतात म्हणजे शून्य. त्याच्यानंतर मार्चचे किती बरं? एकतीस म्हणजे तीन, बरोबर ना. त्याच्यानंतर एप्रिल, एप्रिलचे किती? तीस असतात म्हणजे दोन, आहे की नाही. त्याच्यानंतर एप्रिल नंतर मे, मेचा किती? एक तर एकच तारीख आहे ना, मग एकच घ्यायचा. बघा सहा तीन नऊ, तीन बारा, दोन चौदा आणि पंधरा, पंधरा आलं. आता या पंधराला काय करायचं? सातने भागायचं, सात दुणे चौदा, खाली किती उरला? एक, म्हणजे एक दिवस पुढे आपल्याला घ्यावं लागेल. म्हणजे कधी होता? पंचवीस डिसेंबरला रविवार होता, तर आता कोणता वार येईल? एक दिवस पुढे म्हणजे सोमवार आपलं उत्तर येते. अगदी बरोबर, पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आलेलं आहे. येते लक्षात? चला पुढचा प्रश्न आपल्याकडे पहा, हा दोन हजार अठरालाच विचारलेला हा प्रश्न सुद्धा. दोन हजार सोळा सालचा पहिला दिवस शुक्रवारी येतो, म्हणजे थोडक्यात एक जानेवारी पहिला दिवस म्हणजे एक जानेवारी दोन हजार सोळाला कोणता वार आहे? शुक्रवार आहे, बरोबर आहे. तर दोन हजार सतरा सालातला मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी येईल? दोन हजार सतरा सालातला, आता मराठी भाषा दिन कधी असतो? तर सर्वांना माहिती सत्तावीस फेब्रुवारीला असतो. कधी? सत्तावीस फेब्रुवारी. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सतराला कोणता वार येईल अशा प्रकारचा आपल्याला प्रश्न विचारलाय. आता पहा, एक महत्वाची गोष्ट, एक जानेवारी सोळा आहे ना, तर आपण लगेच एक जानेवारी सतरा काढून घेऊ अगोदर, कारण हे काढायला आपल्याला सोपं जातं.
बरोबर ना? कसं साधं वर्ष असेल तर डायरेक्ट एक वर्ष जर पुढे ढकलायचे असेल तर साध्या वर्षामध्ये आपल्याला एक दिवस पुढे जायचं आणि लीप वर्षामध्ये दोन दिवस पुढे जायचं असतो. आता दोन हजार सोळा हे लीप वर्ष आहे. एक जानेवारी दोन हजार सोळाला जर शुक्रवार असेल तर एक जानेवारी दोन हजार सतराला दोन दिवस पुढे घ्या, म्हणजे शुक्रवार नंतर शनिवार रविवार. कोणता वार येतोय? रविवार. एक जानेवारी दोन हजार सतराला रविवार आला, बरोबर. तर आता सत्तावीस फेब्रुवारी सतराला आपण आरामात काढू शकतो. कसं? जानेवारीचे किती दिवस राहिले बरं? आता तुम्ही म्हणता कसे, बघा एक जानेवारी पण झालंय, म्हणजे जानेवारीचे एकतीस असतात, राहिलेले तीस दिवस, जानेवारीचे तीस आणि फेब्रुवारीचे किती घ्यायचे? सत्तावीस. तीस आणि सत्तावीस किती झाले बरं? सत्तावन्न. त्यांची बेरीज. आता या सत्तावन्नला आपण मस्तपैकी भागून टाकायचं. कशाने भागायचं? सातने. सात आठी छप्पन्न, बरोबर आहे. खाली उरला एक, म्हणजे आपल्याला एक दिवस काय करायचंय, फक्त पुढे घ्यायचंय. आपलं उत्तर येणार आहे पहा, म्हणजे रविवारचं काय उत्तर असणार आहे? फक्त सोमवार. अगदी सहज आपला पहिला पर्याय बरोबर येतोय. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण काय केलेले कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका या घटकावर आतापर्यंत विचारलेले दोन हजार अठरा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंतचे जे प्रश्न आहेत पाचवी स्कॉलरशिपचे ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. इतरही सर्व घट घटकावर आपण याचप्रमाणे व्हिडिओ बनवणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करायला हरकत नाही आणि आपल्या मित्रापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.